यायला पाहिजे ना आता दोघांचा पण आवाज. माझा एकटीचा येऊन काय मतलब.
हाय गाईस, झालं फिरायला.
हाय मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? आता स्वागत तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण चाललो आहे आता सूरजकडे. त्यांनी कुठेतरी जायचा प्लॅन केला आहे फर्स्ट टाईम आणि मला माहीत नाही आहे नक्की कुठे चाललो आहे. तर मला म्हणलं फक्त तयार वगैरे होऊन ये, आपण जाऊयात. कालच म्हणजे तुम्हाला मी आधी आधी एक क्लिप टाकीन, त्याच्यावरनं एवढं सगळं आमचा मचाण झालेला. त्याच्यानंतर मग त्यांनी ठरवला हा प्लॅन. तर तुम्ही ती क्लिप एन्जॉय करा पहिले आणि नंतर मग बघू पुढे तिकडे गेल्यावरती भेटते मग ते. तोपर्यंत ही क्लिप एन्जॉय करा.
कारण आमची भांडणं झाली आहेत त्यामुळे. तुला कुठे जायचं कुठे सांग सांग ना. जायचं होतं त्यात. कुठे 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 काय ते काय सांग ना. बोल. काय बार्बेक्यू आहे ते?
नाही तर आपण आता इथून निघूया. पहिले बघू खालती जाऊ. मला तर माहीत नाही कुठे चाललाय ते, मी तुम्हाला जाता जाता सांगेन. तर बघितलं तुम्ही, बड्डेला आमची भांडणं झाली होती, तर त्यामुळे आमचा हा म्हणजे माझा नाही त्याचा हा प्लॅन झाला. तर मग आपण आता निघू. तर आपण निघालोय, 1 वाजलाय आणि कुठे जायचंय ते तुम्हाला पण समजेल, मला पण नाही माहिती अजून. आणि फर्स्ट टाइम चाललोय दोघं. त्याच्या आधी आपण म्हणजे मी आणि गेलोय, पण आम्ही फ्रेंड सोबत वगैरे गेलोय, तर माझ्यासाठी पण नवीनच आहे. तर तुम्ही बघत राहा, कंटिन्यू एन्जॉय करा, आम्ही पण करेल. तर भेटू पुढे. आपण इथे थांबलोय, थोडं गाडीचं काम आहे म्हणून. आणि खूप ऊन आहे आणि मी स्कार्फ पण नाही घेतलाय, गॉगल पण नाही घेतला. गॉगल तर भेटून जाईल आपल्याला वाटेल, पण स्कार्फ नाही घेतलाय, वाट लागणार आहे फुल. आणि आता आपण थोडंसं लिंबू सरबत वगैरे थोडंसं पिऊ, कारण की आपल्याला गाडीवरनं जायचं आहे. तर बघा पुढे थोडं काम वगैरे करून घेऊ आणि मग निघू. आपण आता अर्ध्या रस्त्यात पोचलो आणि थोडासा मला अंदाज आलाय का कुठे जातोय थोडाफार, पण कन्फर्म नाही माहिती अजून कुठे चाललोय. तर हा गेलाय पाणी आणायला आणि बघू शकतात माझा अवतार माझ्या चुकीमुळे झालाय ते ऊन वगैरे. आणि तरी पण मी काहीच नाही घेतलंय, स्कार्फ नाही, गॉगल नाही. त्यांचा हेल्मेट लावलाय, तो सेफ आहे, पण मी पक्की काळी झाली आहे. तर आता थोडं पाणी वगैरे घेऊ आणि मग डायरेक्ट ना जेवायच्या इथे थांबू, ते दाखवू. आता तर मी शॉर्ट नाही घेते कारण की चार्जिंग नाही मोबाईलला थोडंसं, म्हणून नाही काढता येते. हा थांबलेला पाणी घ्यायला आणि आपण अर्ध्या रस्त्यात पोहोचलोय. थोडाफार मला अंदाजा माहिती आहे का कुठे जायचं. हे नकोय.
ऐक ना, ते क्रंचेस घेऊ का? क्रंचेस ते वेफर
नको.
का?
आता आपण जेवायला जाऊ.
तर आपण थोडं सिनेमॅटिक वगैरे दाखवीन, थोडं मोबाईलला चार्जिंग नाही म्हणून बाकीचं दाखवत नाही. तर आपण आता थोडं पाणी आणि तर फुल सेफमध्ये हेल्मेट विल्मेट घातलेलं आहे. तर आपण जाऊ पुढे. आता डायरेक्ट मी जेवायला थांबू तिथे दाखवीन. तर चला आता इथून निघूया पहिले. आपण इथे पोहोचलोय, म्हणजे मला पण माहित होतं, यांनी सांगितलं अर्नाळा अभयारण्य आहे ना त्या रोडवरती आपल्याला जायला अजून खूप टाइम आहे. मी तर पहिल्यांदाच बघते, माझे नाही.
तुझे नातेवाईक बघ, हे बघ तुझ्या मावशीची पोरगी.
हे बघ
अरे
नॉनसेन्स.
मावशीचा पोरगा तुझ्या
सूरजचे फ्रेंड्स लोक भेटले आम्हाला आता.
तिच्याचे नातेवाईक होते ते. काली झाली वांदर काली.
हे माझ्या काय बोलतात त्याला, माझ्या चुकीमुळे माझाच तो नतीजा आहे.
सांगितलेलं मी स्कार्फ घालायला.
हा फुल सेफ्टी मध्ये आलाय आणि आपण आलोय अलिबागला. एवढा लांब आलोय. पण आता इथे खायला आलोय आणि आपण मागवली आहे
केळीची भाजी.
<laughs> कोलंबी थाली आणि चिकन चिल्ली. पण ते टाइम लावतील, थाली तर लवकर येईल बोलले. तर बघू कसं आहे टेस्ट, मी सांगीन तरी तुम्हाला कशी आहे टेस्ट. कुठे आले माहिती आहे का? हॉटेल गावकरीला. नाही याचे बघा टाइमपास.
चालत नाही, बंद झालंय.
तर कसं इथे पब्लिक आहे ना, म्हणून मला असा कॅमेरा ठेवून खालती ठेवून बोलावं लागतोय. तर मी सांगते आल्यावरती डिश वगैरे दाखवते कशी टेस्ट वगैरे आहे सांगते, पण रिझनेबल आहे, रिझनेबल रेट आहे.
हा चालतोय ना.
काहीतरी मे बी 350ला काहीतरी आहे थाली. थाळी आलेली आहे आणि चालू पण गेले.
कोळंबी
आणि चिल्ली मागवली होती आणि एवढं आपलं मस्तपैकी आता मस्तपैकी संपवू आणि मग भेटते.
चिल्ली पाटील चिल्ली खातोय.
<laughs> चिल्ली पाटील चिल्ली खातोय.
मी पण याला काय झालंय?
तर आताच घरातल्यांचा कॉल येऊन गेला
ह्यो का हे होतोय
आणि आपण मी टेस्ट सांगते, टेस्ट तर भारी आहे, मी खाल्ला. हे चिल्ली मागवलेली ती पण भारी होती आणि आपली थाली मागवली होती ती पण भारी आहे. तुम्ही पण नक्की या. काय नाव याचं,
ते?
म्हणजे पैसा वेस्ट नाही होणार. नाही तर काय कायचं कसं खायचं आणि मग नंतर मग असं होतं का काय फालतू टेस्ट होती असं. पण मस्त आहे. तर आता मी पटापट पटापट संपवून घेतो आणि आपल्याला पुढे जायचं आहे, तर मग पुढे भेटूया.
पूर्ण चप्पल आहे घेऊन
<laughs> अरे पकड ना यार, मला टेक पण नाही घेता येणार नीट. तर आपण आता इथे आलोय कुलाबा किल्ल्यावरती आणि आम्ही पटेल, आम्ही शूज घालून आलोय, कारण की आम्हाला माहितीच नव्हतं आणि मला सांगितलंच नव्हतं कुठे जायचंय.
थांब ना इकडे तुला
आणि आपण अलिबागला आलोय फायनली. कधीपासून आमचा प्लॅन होता, म्हणजे कधीचा गेला होता आणि आता
इथे ठेव ना त्या साईड.
आलोय. तर मग थोडंसं फिरू आता आपण, तिकडे जाऊन बघू. पब्लिक पण खूप आहे, तरी आपण आज संडे, काल आलो असतो तर लय गर्दी भेटली असती. तर thank you.
चुप.
<laughs> तर बघू आता फिरून घेऊ सगळं, तुम्हाला दाखवते. इथे राईड बीड आहेत.
लाईक करो, फॉलो करो.
मला तर बिलीवच नाही होते आम्ही आलो इथे ते. काय माहिती का, हा खूप वेळ आलाय, पण माझ्यासोबत पहिल्यांदा आलाय, म्हणजे आम्ही पहिल्यांदा आलोय. मला चिखल आहे इथे, भारी आहे ना.
काय बोलतोय?
हा, असं वाटत होतं का जवळ आहे, पण लय लांब आहे, इथून एवढं चालायला लागतं. तर फायनली आपण इथे पोहोचलोय. बघू आतमध्ये काय कसं काय, पहिल्यांदा आलोय. तुम्ही तर बोलत असाल का सारखं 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 तेच काय बोलते, पण खरंच पहिल्यांदा आलोय. आणि आपण उद्या पण फिरणार आहे, पण मी हा वेगळा पार्ट टाकीन, दोन पार्टमध्ये ब्लॉग टाकीन, थोडा इंटरेस्टिंग. तर आपण आता इथून निघालोय, कारण की मे बी आतमध्ये जायला पे पण करावं लागतं आणि टायमिंग आहे, आणि आपण ते लेट पोचलोय, मे बी 6 वाजले असतील आता. आणि आपल्याला पुढचं पण सिस्टीम बघायची सगळी. तर आपण इथून निघालोय पहिले, आता नंतर पुढे आता कुठे जायचं ते दाखवीनच. आता इथून परत एवढं चालत जावं लागणार आहे. भारी आहे, पण मस्तपैकी थंड थंड वाटतंय. फक्त शूजची ना तेवढी वाट लागते इथे. अगं पाणी गेलंय आतमध्ये पाण्यात.
चल त्या साईडून, चल त्या साईडून.
एकटीला सोडून गेला होता एवढा पाटी, इथे आलाय पुढे पुढे एकटाच.
ते बँजो वाजतोय ना.
मग बँजो वाजतोय तर काय मला सोडता दिली. हॅलो हॅलो, गर्दी झाली फार तिथं.
तर तिथे गाणी चालू होती, म्हणजे लाईव्ह ऑर्केस्ट्रा टाईप, आणि ती लोक नाचतील बिचतील. आपण जाऊया कारण की आपल्याला लेट होईल आणि आपला साहेब नाही तर वाजत राहिलं तर इथेच थांबायचा, बाकीचं पण बघायचंय सर्व. तर मग आता आपण इथून निघू, इथून आपण निघू पहिले आणि नंतर पुढे जाऊन बघू कसं काय.
नारळान पाणी लावून देवाचं रे चालो देवा तुझ्या मी पाहिलंय खंडेरी डोंगर बनाईला.
काय बघ, तर चला इथून पहिले निघूया, त्याच्यानंतर कसं काय करायचं ते बघायचंय. फुल रस्ता असं डगमगायला होते, ऍडव्हेंचर चालू आहे.
ऍडव्हेंचर
वैताग आलाय पार, 7:30 वाजलेत आणि आम्ही रूम शोधतोय कारण की आम्ही काहीच प्लॅनिंग नव्हतं करून आलो. सो बघू कसं काय होतंय. तर फायनली आलोय. आता आपण पहिले फ्रेश वगैरे होऊ थोडंसं आणि खायला जाऊ काहीतरी, कारण की भूक खूप लागली आहे. आपण लेट जेवलेलो पण तरी पण भूक लागली आहे. तर भेटू थोड्या वेळात. तर वाजले 8:30 आणि आपण फ्रेश वगैरे झालोय आणि चाललोय खायला. आणि अजून एक तुम्हाला ना त्याला एक टिप देते, जर तुम्हाला अलिबागला वगैरे यायचं असेल ना तर सगळं बुकिंग वगैरे करून या, नाही तर वांदे होतील. समजत नाही कारण की. आणि मेन गोष्ट कसं इथे नंबर तर दिले आहेत, लाईनला आहेत म्हणजे तुम्हाला स्टेसाठी वगैरे, पण ना कॉलच नाही उचलत किंवा कॉल बिझी लागतात तर थोडा प्रॉब्लेम होता आणि ऐन टायमाला आपल्याला सुचत पण नाही काय करायचं. तर बुकिंग वगैरे करून या पहिले, नंतर फुल एन्जॉय करायला भेटेल तसं, नाही तर तुम्हाला रूम शोधण्यातच टाइम जायला लागता. तर आता बघू.
आमच्यासारखा आमच्यासारखा
हा आमच्यासारख्या आता बघ.
पण आपला अचानक भयानक.
हा ते आमचा अचानक भयानक अलिबागचा प्लॅन झाला म्हणून आम्हाला प्रॉब्लेम झाला, नाही तर आम्ही आधीच बाबा अशी सिस्टीम असती तर आम्ही केला असता प्लॅन आधीच, तेव्हा रूम बुक करायचं वगैरे.
हे बघ इथे फ्राईस वगैरे
तर आता आपण ना खायला चाललोय.
बघू काय खायला भेटतंय इथे, ते पण नाही माहिती. इथे गोवा बिवा साईडला असतं तर ते सगळं आपल्याला समजलं असतं, सगळं चालू पण असतं. ते पहिल्यांदाच आलोय तर ते पण नाही माहिती. आणि एक मेन इथे प्रॉब्लेम आहे का, कोण नवीन नवीन दिसलं ना तर फुल उल्लू बनवतात.
हा.
त्यांचा रेट 1500 असेल ना, डायरेक्ट 3000, 3500 असा होतो. तर थोडासा ओळखी थ्रू आला तर उलटा बरं होईल तुम्हाला पण. आपण बघू पहिले खायचं काय, डिसाईड करू, ते पण शोधावंच लागणार आहे. तर पहिले बघू कसं काय, भेटू हॉटेलवरती गेल्यावर. हॉटेलवरती भेटतोय का कुठे काय खायला भेटतंय ते बघायला लागेल, नाही तर खावं लागेल गपचूप वडापाव बिडापाव.
वडापाव पण नाही दिसत इथे.
वडापाव पण नाही दिसत इथे आणि बेकार थंडी वाजते. गुस्सा गुस्सा.
काय गोष्ट?
आता माझ्याशी भांडत होता हा आणि लगेच
कोण भांडणं करतोय? त्या हॉटेलचा कॅमेरा फुटेज दाखवू का? स्वतः भांडते.
तूच तो. तर आपण आता मागवलंय चायनीज, म्हणजे ट्रिपल राईस, कारण की चायनीजमध्ये आम्हाला तेच आवडतं. तर ट्रिपल राईस मागवलं आहे, आता खाऊन घेऊ आणि परत नंतरला बघू काय खायचं आहे, कारण की एवढ्यावरती काय होणार नाही. आणि तर कालपासून काय खाल्लं नाही आहे, मी तर खाल्लं होतं आणि दुपारी आम्ही फक्त जेवलो तेवढंच, त्याच्यानंतर फक्त पाण्यावरतीच आहे. तर आपण पहिले खाऊन घेऊ, नंतर मग भेटतो. बघू याची इथली टेस्ट कशी आहे, मला माहीत नाही. तर मी याला बोलत होती पुढे जाऊन बघू, पण हा बोलला इथे आहे तर खाऊयात, तर म्हणजे खाऊयात बघू. बाय. आपण बघूया खाऊन. खरं खरं सांगा तुला कसं लागलं. चांगला आहे, फक्त ना असं वाटतंय थोडंसं लागलं आहे. चांगलं आहे ना?
मला भूक लागलं, सगळं चांगलंच वाटतं.
माझं असं नसतं. तर आपण आता इथे आलोय रूमवरती आणि आपण हा पार्ट इथेच एंड करू, कारण की तुम्हाला सेकंड पार्ट पण बघायला भेटेल याचा, कारण आपल्याला सकाळी लवकर उठायचं आणि यायचं आहे बीचवरती. आता आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्येच गेला हा ब्लॉग, हा पार्ट, आणि सेकंड पार्ट येईल तो स्टे ट्यून. पटापट पटापट सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज पटापट सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटतील. तर आपण हा ब्लॉग एंड करूया. तर बाय आणि thank you so much Suraj, म्हणजे मला असं सरप्राईज दिल्याबद्दल. मला माहीत नव्हतं कुठे जायचं आहे.
थोडा झगडा वगैरे झाला होता, त्यामुळे आणि हा प्लॅन केला. तर thank you, thank you. तर बाय, भेटू नेक्स्ट पार्टमध्ये. तर आतासाठी bye.
There's nobody else.